तरी गोष्ट आहे एकोणीसशे एकाहत्तरच्या Maruti स्कॅमची. तर Maruti suzuki, Sanjay gandhi आणि indira gandhi यांचा काय संबंध आहे? त्यावेळची Maruti लिमिटेड आजची Maruti suzuki कशी काय झाली? चला सांगतो, पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मारुतीची सुरुवात होते संजय गांधींपासून. उच्च माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर संजय गांधी क्रू इंग्लंडमध्ये रोल्स रॉईस सोबत तीन वर्ष इंटर्नशिप करतात. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट मध्ये ते भारतात परतले एक स्वदेशी कार बनवायची कल्पना घेऊन. आणि त्याचवेळी भारत सरकारने प्लॅनिंग कमिशनला सांगितलं की प्रायव्हेट सेक्टरमध्ये छोट्या कारची कल्पना ही उत्तम आहे. आणि त्यानंतर मग संजय गांधींनी दिल्लीच्या गुलाबी बागमध्ये कारची प्रोटोटाईप बनवायला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांनी चॅसिस बनवली, जामा मस्जिद एरियामधून काही पार्ट्स मागवले आणि त्या कारमध्ये त्यांनी ट्राय मोटरसायकल इंजिनचा वापर केला. त्यानंतर ती कार टेस्टिंगसाठी अहमदनगरला आणली. त्या कारच्या प्रोटोटाईपवर अठरा महिने काम करून सुद्धा काँग्रेस सरकारचा फुल सपोर्ट होता ट्रायलसाठी. त्यानंतर संजय गांधींनी त्या कारच्या जॉईंट मॅन्युफॅक्चरिंगसाठी व्ही डब्ल्यू ए जीला संपर्क केला, पण त्यामध्ये कुणीही इंटरेस्ट दाखवला नाही. आणि त्यानंतर ती कार व्ही आर डी प्रोटोटाईपमध्ये फेल होते आणि नंतर तिला फिजिबिलिटी टेस्टसाठी सुद्धा परवानगी मिळत नाही, कारण की ती प्रोटोटाईपमध्येच फेल झाली होती. आणि एवढं होऊन सुद्धा चार जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी Maruti लिमिटेडची सुरुवात होते आणि त्याचे एम डी बनतात संजय गांधी. त्यानंतर मग इंदिरा गांधींनी संसदमध्ये स्वदेशी कार बनवायचं प्रपोजल उभं केलं आणि त्या प्रपोजलला पास करून छोट्या कारच्या मॅन्युफॅक्चरिंगच्या लायसन्ससाठी अठरा कंपनींनी अर्ज केला. त्यामध्ये त्यावेळची टेल्को सुद्धा होती आणि त्यात संजय गांधींची Maruti सुद्धा होती. आणि त्यांचं प्रोटोटाईप फेल होऊन सुद्धा मारुतीला पन्नास हजार कारच्या प्रोडक्शनसाठी लायसन मिळतं. त्यावेळी सरकारने संजय गांधींच्या मारुतीला गुडगावमध्ये दोनशे सत्त्याण्णव एकरची जमीन दिली. कशासाठी? तर सामान्य माणसाला परवडेल अशी कार बनवण्यासाठी. पण सरकारचा हा निर्णय लोकांना अजिबात आवडला नाही, त्यावर टीका झाल्या, आंदोलनं झाली. पण नंतर एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेशचा मुक्तीसंग्राम आणि भारताचा पाकिस्तानवर विजय या मुद्द्यांवरून ती गोष्ट दाबली गेली. आणि शेवटी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्या Maruti कारची लॉन्चिंग झाली आणि त्यावेळीची किंमत होती सोळा हजार पाचशे रुपये, जी की ठरलेल्या किमतीपेक्षा दुप्पट होती. पण वर्षभरात संजय गांधींच्या मारुतीने फक्त एकवीस कार बनवल्या. त्यावर सुद्धा टीका झाल्या, पण नंतर एमर्जन्सी लागली आणि ते मॅटर पुन्हा दाबलं गेलं. आणि त्यानंतर मग संजय गांधी हे राजकारणात गेले. त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींची काँग्रेस हारते आणि मारुतीची गोष्टही कोर्टात जाते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये कोर्टाने त्या मारुतीला बंद करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर संजय गांधींचा अपघाती मृत्यू होतो. त्यानंतर जेव्हा indira gandhi सरकारमध्ये येतात तेव्हा त्या मारुतीवर पुन्हा विचार सुरू होतो. त्यानंतर जगातील चांगल्या चांगल्या कंपनींना त्याचं प्रपोजल पाठवलं गेलं आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जपानच्या सुझुकीने ती डील ॲक्सेप्ट केली आणि शेवटी चौदा डिसेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी आली maruti eight hundred, जी बनवली होती Maruti सुझुकीने. तर Maruti suzuki दोन हजार तीन पर्यंत भारत सरकारच्या अंडर होती, पण नंतर ती सुझुकीला विकली गेली. तर अशी झाली Maruti लिमिटेडची Maruti suzuki. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता घोटाळा बघायला आवडेल कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन स्कॅमसोबत. जय महाराष्ट्र.